हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. 2 दिवस झालं व्हिडिओच आपलं आलेलं नाही, त्याचं कारण हे आहे. तर बघा किती सूज आहे चेहऱ्यावरती, गालफुगीचा प्रचंड त्रास होतो. ज्यांना कोणाला झाली असेल त्यांना समजतच असेल की किती ह्याचा त्रास होतो. खूप 2 दिवस एवढी प्रचंड सूज होती की ते चेहरा दाखवू नव्हता वाटत. आत्तासुद्धा चेहऱ्यावरती खूप डेंजर अशी सूज आहे. आणि तुमच्याशी मी दाजींचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. मी जेव्हा आजारी होते तेव्हा दाजींनी अक्षरशः किचन साफ केलं, भांडे वगैरे घासली. बरेचसे दाजी मला मदत करतात. शेवटी आपल्याला आपण आजारी पडल्याच्या नंतर घरात दुसरी बाई माणूस नसल्यावर कोण मदत करणार? म्हणून दाजींना सवय आहे, ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. बायकोला कामात मदत केल्यावरती नवरा बैल नसतो. बऱ्याच लोकांचा असा गैरसमज आहे की बायकोचा बैल आहे म्हणून बायकोच्या पुढं पुढं करतो, काम करतो, असं कधीही नसतं ताईनो दादांनो. जे बाय खऱ्या अर्थाने बाईचं मन समजतात त्या पुरुषांनाच बायकोच्या वेदना कळतात. आईच्या कळतात, बाईच्या कळतात, बहिणीच्या कळतात आणि मुलीच्या सुद्धा वेदना कळतात. तशा तुमच्या दाजींना माझ्या वेदना कळल्या की मला किती असंही अशा वेदना होत होत्या, दुखत होतं. त्याच्यामुळं नाही विलाजामुळं. आणि असं काही नाही की दाजी माझ्या पुढं पुढंच करतात, आजीच्या पण खूप पुढं पुढं करतात लहानपणापासून. म्हणजे तुमच्या दाजींचं लहानपणच आजीच्या हाताखाली गेलेलं आहे. दाजींना आजीनी आणि आबांनी सांभाळले लहानपणापासून, त्याच्यामुळं त्यांना ह्या कामाची सवय आहे, त्यांना लाज वाटत नाही. तर तुमच्या दाजी इथंच आहेत. तर बघा आता सूज कमी झालेली आहे. आज पण जायचं आहे हॉस्पिटलला, त्याच्यामुळे आपले 2 दिवस व्हिडिओ आलेले नाहीत. तर बघा इथं, हो तुम्हाला भांडी घासायची लाज वाटते का?
हम्म.
माझं का माझ्या पुढं पुढं केलं तुम्हाला असं अपमान वाटतो का?
हम्म.
पुरुषार्थ गमावल्यासारखं वाटतं का की बा मी बायकोच्या पुढं पुढं करतो, तुम्हाला अपमान वाटतो का?
हम्म. नाही.
मग बोला की 2 शब्द. तुम्ही काय देत, तुम्ही प्रेरणा काय देणार लोकांना? तुमची बायको आजारी असल्याच्या नंतर तुमच्या घरात कुणी नसल्यावरती काय करायचं मग पुरुषांनी?
बोलते ना तू आता. करावंच लागतं.
का म्हणून करावं लागतं?
मग आता बाई आजारी पडले.
बोला की थोडं.
तू बोलते ना.
तुम्ही बोला की तुमचं मन काय, तुम्हाला का काम करावं असं वाटलं? मग तुम्ही का मला हिरवी आजारी पडल्याच्या नंतर मदत करता का म्हणून?
आता
बैला बायकोच्या पुढे पुढे केलं नवरा बैल असतो का?
नसतो.
मग काय सांगा की तुम्ही पण द्या की काही दादा लोकांना पण तुमच्याकडून काही बरंचसं शिकायला मिळेल.
हम्म.
ते पण कधी कधी इग्नोर करत असते आणि बायकोचं जरी दुखत असलं तरी मदत नसते करत त्यांच्या बायकोला, तर तुम्ही काय सांगाल त्यांना?
करत जा दादांनो, वहिनींनो, ताईंनो.
तर चला जाऊ द्या, दाजी आता झोपीतनं उठलेले आहे त्याच्यामुळे जास्त काही बोलत नाही. पण त्यांचं असं मत आहे की आपल्या बायकोला आपण मदत केलीच पाहिजे, कारण ती आपल्या भरोशावरती तिचं माहेर सोडून आपल्या नवीन घरात येत असते आणि तिच्यावरती जेव्हा वाईट वेळ येते, आजारपण असू द्या, बाकीचं काय असू द्या, त्यावेळेस मग तिची अशी साथ सोडणं चुकीचं आहे. तर बघा आता लाईट वगैरे लावते. आता हे वाजलेले आहेत 6.
लाईट लावून घेते म्हणजे तुम्हाला तिथलं दिसल. चहा झालेला आहे आपला. आता दाजींना चहा वगैरे देते. तर बघा झोपेतून उठले, चहा रेडी झालेला आहे. छान असं उकळला की चहा एकदम टेस्टी लागतो, सुंदर लागतो. तर हे माझ्या मागं नवीन दुखणं लागलंय बघा, इकडून इकडून सूज आहे अजून. जेवण मला 2 दिवस तर जेवणच केलं नाही अक्षरशः, कारण मला हे बुधवारी आलंय. बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. आज आहे रविवार. 5 दिवस झाले, याचा खूप त्रास होतोय बाबा, लय त्रास होतोय. तर दाजींना त्यांना चहा देते.
हाय सगळ्यांना. आता बघा इथे माझ्या मम्मीने केले आहे माझ्यासाठी चहा, अख्ख्या घरादारांसाठी चहा. आणि मम्मीला आलेली आहे गालफुगी, म्हणजे आपल्या पूनम ताईला आलेली आहे गालफुगी.
पूनम ताईला कुणामुळे आली गालफुगी?
आली आहे त्यांच्या मुलीमुळे गालफुगी. तर बघा पूनम ताई देत आहे मुलांना दूध चहा.
चहा दूध.
मम्मी कालच गेलती दवाखान्यात, पण डॉक्टर म्हणले होईल ठीक. जसं मला वेळ लागला तसं माझ्या मम्मीला पण लागेल.
ए घ्या ना मला पप्पांना चहा.
आज हाय नाही म्हणणार.
चहा वगैरे देते. दाजी काय करतात काम बघूया. आबासाहेबांचं काय चाललंय आबा?
पाणी ठेवतो ते प्लेटमध्ये प्यायला.
तर आबांचं तर पाणी भरायचं चाललंय. आणि तुमचे दाजी काय करतात?
एवढं खाली आलंय,
काय करताय त्या नारळाच्या फांदीला?
एवढं खाली आलंय नारळ.
ओढताय का?
नाही, निघलंय म्हणा हात लावत नाही ते नाही ते नाही ओढत.
तेवढं काढलं का तुम्ही? ओढा बरं, ओढताय का? नारळ पडतील नाही तर. अहो चहा घ्या, चहा आणलाय कधी मंजूला. तर बघा असं दिवस मावळताचं बॅकग्राऊंड आहे, खूप असं छान. काल दाजीने तुमच्या माझ्यासाठी नारळ फोडला होता पाणी प्यायला असं. आणि इकडं बघा आमचा मन्या, मन्या बघा मन्या
भाऊ आजी घरात दिला नाही फांद्या खाली यायला. तुला बोलत असते ते. अरे नसते तर बोलत ते.
कसा लोंबकळतोय हा.
ते आता वीस झालं का?
नाही तूप आहे, तूप ते दुधात मध्ये दूध तापवलं ना की ते हे होतंय ना साई. ओम कशाला खेळतोय, तर लागल तुला.
इळा आणि इळा ना इळा ते हाणून तेवढं आज डोळ्याला.
आता इकडे दिवस मावळ तिकडे चाललेला आहे. माझा चहा पाणी झालाय, आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. आणि बघा इकडे कोंबड्यांना टाकलेलं आहे तांदूळ खाण्यासाठी. बाजरी टाकतो, तांदूळ टाकत असतो. तर बघा तिकडे पिल्लाची कोंबडी येतीये. तर छानसं वातावरण, खूप छान वाटतं पाणी वगैरे मारलं अंगणावर मध्ये. आणि आमच्या आबा झाडांना पाणी घालतं ते, तर टपन ते भरलेलं आहे आबा.
बघा आबांचं चाललंय काम पाणी मारायचं. आता हे सगळं अंगणात पाणी वगैरे मारतील. बघा तिकडे कोंबड्या कशा खाते ते. आबा मोबाईलवरती पाणी आहे ना माझ्या. आणि इकडं बघा ओम कुठं गेला हो? तुमच्या दाजींचं काय चाललंय? कशाला गुलाबाचं झाड छाटलं? त्याला कळ्या होत्या ना, होत्या कळ्या त्याला.
लय कळे येते ना आता. आता लय येते.
अहो पावसाळ्यामध्ये एवढं नका छाटू. हे गावरान गुलाबाचं झाड आहे, तुम्हाला दाखवलेलं आहे बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये. आता हे तुमच्या दाजी काम नाही म्हणून काम रगडतात. तर चला स्वयंपाक करायचा आहे मला.
दाजीला काही कामच नाही. दाजीला कामच नाही.
दाजीचा मुकडा दाखवा.
पूनम ताईला लय काम आहे.
तर मी घेतलेले आहे इथं बासमती तांदळाची कणी आणि आता तुरडा असं वरण भात लावणार आहे कुकरला. भाजी काय करावं हे समजा नाही. आणि इथे ठेवलेले आहे मटकीची डाळ भिजत, मेथीची भाजी करावं थोडीशी म्हटलं, छान अशी तोंडाला चव. तर इथं पाहू शकता आमच्या घरी खूप चिल्लर पार्टी आलेली आहे का नाही. आम्ही बसलेलो आहे जरासं हवेला. हा आमचा ओम गेमच खेळत असतो कायम, जादूची गेम आहे. आणि बघा इकडं आलंय कोण कोण. ए नाव सांगा, तुझं नाव काय आहे पूर्ण सांग. ए तुझं काय नाव आहे? तुझं नाव काय?
लाडू लाडू आणि मुकुंद.
लाडू आणि मुकुंद तुझंच आहे का? पप्पाचं काय आहे?
लाडू मुकुंदाकडे.
पप्पाचं नाव काय आहे? लाडू. हा आहे लाडू. लाडू पप्पाचं नाव काय आहे?
बालू आणि मुकुंद.
मुकुंद का? पूर्ण मुकुंद आखाडी.
मुकुंदाकडे.
हा आणि तुझं?
साहिल.
होय होय.
साहिल संतो कडे.
आणि ही आपली चिवताई. तर दादा ही तर चिल्लर पार्टी आलेली, चाललंय गजग गोटे खेळायचं. तर म्हटलं थोडंसं व्हिडिओ तुमच्याशी पण शेअर करावं. छान बोलतोय लाडू, तुझं नाव लय भारी लाडू. मम्मीने भारी नाव ठेवले.
मम्मी
मम्मी कधी यायची आता घरी?
60 वाजता नाही, 6 वाजता. 60 वाजता.
होय 60 वाजता.
मम्मी मी कशी खेळते बघ ना, बघ बघा.
एकदम भारी. आणि हा आमचा झाडू काय करत आहे तो लाडू, हा झाडू सारखा गेम खेळतो ना.
ए वन गेम नाहीये, रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग काढलेली.
हा मग दिवसभर नुसता मोबाईल पाहिजे ओमला.
ए काय ग मम्मी, माझी.